हाय गाईज, परत एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Ladu's vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला पाहून समजलंच असेल की काय प्रकार आहे. तर आज आपल्याला बनवायची आहे आज वेगळ्या पद्धतीनं अळूवडी, तीही ज्या माझी आई ज्या स्टाईलनं बनवायची त्या पद्धतीनं बनवायची, त्या पद्धतीनं बनवायची आहे. कुठलीही झंझट न करता खूप झटपट होते आणि खायला खूपच टेस्टी लागते. तर चला कशी बनवायची पाहून घेऊया आणि झटपट अशी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथं आपण अळूची पानं घेतलेली आहेत, पाहू शकता खूप छोटी छोटी पानं घेतलेली आहेत मी. तर कारण आपल्याला छोट्या पानांपासून बनवायची आहे, मोठी असेल तर कट करून घेतली तरी चालतील. तर आपल्याला अळूची पानं घ्यायची आहेत आणि त्याची मागची दांडे वगैरे सगळं काढून घ्यायचं आहे. आणि थोडीशी मोठी पानं असेल ना त्याला शिरा असतात, त्या शिरा मोडून घ्यायच्या आहेत. पण याला शिरा वगैरे अजिबात काही नाहीत. तर मी ह्याचे फक्त म्हणजे देठ मागचे आहेत ते काढून घेणार आहे. तर पाहू शकता या पद्धतीनं आपण अळूवडीचे पूर्ण देठ हे काढून घेतलेले आहेत. आता एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि मस्त हे पान आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. मी अगोदर धुवून घेतलेले आहेत, पण परत एकदा धुवून घेत आहे स्वच्छ. आणि जर मोठी पानं असतील तर तुम्ही कट करूनही घेऊ शकता, पण मी अंदाज मला अशी बनवायची होते म्हणून छोटी छोटी आणलेली आहेत. आणि जर बाहेरून आणलेले असेल तर स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत पानं. आणि घरी आपण लावलेले असेल तर मग काही गरज नाही तेवढी, कारण ते आपल्या समोर वाढलेले असतात आणि आपण स्वतः काळजी घेतलेली असते त्याची, त्यामुळे त्याचं काही नाही. पण मार्केटमधून आणले तर 2-3 पाण्यानं छान आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आणि पानं निवडताना असे बघायचे आहेत की ते चरचर नसले पाहिजे, नाही तर काही काही पानं खूप डेंजर असतात, खूप चरचर म्हणजे काय खूपच चरचर लागतात. तर ही पानं तशी नव्हती. तर पानं घेताना तोही विचार करायला लागतो आपल्याला की पानं आहेत कशी. जर आपल्या माहितीतली पानं असतील तरच घ्या, तर नाहीतर अनोळखीपासून घेतली तर ते खराब पानंही निघण्याची शक्यता असते. खूप म्हणजे खूप चरचर लागतात. तर पानं धुवून घेतलेले आहेत. एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये मी इथं चणा डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि पहिले एक वाटी टाकलं होतं आणि दुसरी अर्धी वाटी टाकून घेतलेलं आहे. तर यामध्येच आता आपण 2-3 हिरव्या मिरच्या होत्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या, ओवा आणि जिरी हे छान ठेचून घेतलेलं आहे आणि हे यामध्ये आता टाकून घेतलेलं आहे. हिरवी मिरच्या फक्त 2 ठेचलेल्या आहेत मी. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, हळदी पावडर टाकून घ्यायचं आहे 1 चम्मच आणि आणखीन अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे आणि तो हातावरती क्रश करायचा आहे, चोळायचा आहे आणि नंतर टाकायचा आहे. आणि मी वाटूनही घेतलेला आहे, तुम्हाला जसं आवडेल तसा तुम्ही टाकू शकता. यामध्येच आपल्याला कट करून ठेवलेली कोथिंबीर आहे तेही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि 1 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे, तेही आपल्याला टाकून घ्यायचं आहे. छान हे सगळं साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
किंवा तुमच्याकडं जर दुसरं काही कुठली वस्तू टाकत असतील किंवा कुठला मसाला वसाला ते टाकला तरी चालेल, पण मी एवढंच टाकून घेतलेलं आहे. आणि ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि जसं जसं पाणी लागेल तसं तसं टाकून घ्यायचं आहे आपलं, एकदम पाणी टाकायचं नाही. आणि पूर्णपणे पीठ हे आपला एकजीव करून घ्यायचं, म्हणजे ह्यांच्या गुटुळे वगैरे झाले नाहीत पाहिजे. तर आणखीन थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि पीठ हे छान लावून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे मीडियम साईजचं पीठ करायचं आहे, जास्त पातळही नाही झालं पाहिजे आणि खूप असं घट्टही लागलं नाही राहिलं नाही पाहिजे. तर पीठ थोडंसं असं म्हणतो ना असं जास्त हे करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊया. तर पाहू शकता कशा पद्धतीने पीठ मी करून घेतलेलं आहे. तर याच पद्धतीचं पीठ हे आपला करून घ्यायचं आहे. पाहू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. यामध्ये सोडा वगैरे अजिबात टाकून घ्यायचा नाही आपल्याला. तर यामध्ये मी एक वाटी पाणी घेतलं होतं, तर पाव वाटी पाणी हे आपल्याला लागलेलं आहे. तर पीठ भिजत वगैरे अजिबात ठेवलेलं नाही आहे. पाहू शकता पानं घ्यायचे आहेत लगेच आणि आपल्याला जसं आपल्याला त्याच ताटामध्ये घ्यायचं आहे किंवा वेगळं घेतलं तरी चालेल. आणि हलक्या हलक्या हातानं असं पीठ आपल्याला त्या पानाला लावून घ्यायचं आहे. पाठीमागून लावायचं आहे, वरतून लावायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं तुम्हाला फ्राय करायचे आहे तर तुम्ही फ्राय करू शकता. तर मी तर अगोदर 2-3 पाण्याला पीठ लावून घेत आहे आणि गॅसवरती म्हणाल तर मी तवा ठेवून घेतलेला आहे गरम होण्यासाठी. तर असं 2-4 पानाला मी एकदम अगोदर लावून घेत आहे पीठ. म्हणजे एकदा तवा गरम झाला ना की तव्यावरती कसं ना 2-4 पानं बसतात. तुम्हाला वाटतं आपल्याला तळून घ्यायचे आहे तर तुम्ही तळूनही घेऊ शकता. तर गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. ह्याला छान असं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे अगोदर. जे पानं हे केलं ते आपण ते तव्यावरती टाकून घ्यायचे आहेत. पाहू शकता मी कुठल्या पद्धतीने टाकत आहे. जेवढे बसतील तेवढे तव्यावरती टाकू शकता. तर इथं मी सुरुवातीला 3 टाकून घेतलेले आहेत आणि या पानांच्या आपल्याला कडकडनं थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि लगेच 2-3 मिनटं झाले की लगेच पलटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता जास्त पीठ वगैरे लावलेलं नाही. जास्त जर पीठ लावलं ना तर पानं आपले कडक होत नाहीत, यामुळं अगदी पातळ पातळ म्हणतो ना तसं पीठ हे लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आलटून पलटून आपल्याला हे पानं छान असे आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता ते पलटून टाकलं आणि दुसरं इथं थोडीशी जागा होती शिल्लक, तर चौथंही पान मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे कसं ना ते मधले पानं सेकेपर्यंत हे साईडचे आपले सेकले जातील यासाठी आणि वेळ आपला वायाला जाणार नाही. तर मधले छान आपल्याला पलटून घ्यायचे आहेत आणि जे कडेला टाकलेले आहेत ते पण आपल्याला पलटून घ्यायचे आहेत.
जर आपल्याला वाटलं की थोडंसं तेल कमी पडत आहे तर नंतर वरतून टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि छान पानं हे आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आलटून पलटून. तर पाहू शकता पाने भाजलेले आहेत आपले, आपण आता काढून घेऊया. आणि याच पद्धतीनं सर्व पानं हे आपल्याला आता तयार करून घ्यायचे आहेत. तर तयार झालेले आहेत आपले अळूचे पानं. पाहू शकता एकदम सुरेख आणि खायला खूप टेस्टी. तुम्ही टिफिनला नेऊ शकता, जिथं पाहिजे तिथं पॅक करून नेऊ शकता, डब्यामध्ये किंवा पेपरमध्ये गुंडाळून नेले तरी बी चालतील. चपाती, भाकरी, भात तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. तर नक्की ट्राय करायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Thanks for watching.